मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी. हर हर गंगे, हर हर.
आदरणीय मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आज मी आलेलो आहो नाशिक येथे एक विशेष व्यक्तींना भेटायला. हे आहे hotel relax corner. येथे बघा, हे पुस्तकांचं हॉटेल आहे आणि आजींचं पुस्तकांचं हॉटेल, hotel relax corner. हे फक्त हॉटेल नाही, तर इथे पुस्तकांचा मेळावा लागलेला आहे अक्षरशः. आपण इथे जेवण, चहा, नाश्ता इत्यादी घेऊ शकतो. त्याचसोबत फ्रीमध्ये अगदी फुकटात पुस्तकं वाचू शकतो. थोर लेखकांना यांनी ही जागा अर्पण केलेली आहे. बघा, इथे पुस्तकाचे रॅक आहेत, हा पोडियम आहे, आपण इथे संभाषण करू शकतो इतरांशी. असे अनेक सेल्फी पॉईंट आहेत. विद्यार्थ्यांना, लहान मुलांना खेळण्यासाठी एक छोटीशी गार्डन डेव्हलप केलेली आहे. याला ग्रामीण भागासारखा टच दिलेला आहे. इथे बघा, ही फ्रेम आहे, इथे आपण सेल्फी काढू शकतो. छोटीशी पार्किंग कॉर्नर पण आहे. बाईक इथे आरामात उभी राहू शकते. आजींचं हॉटेल बघा, या इथे यांनी आनंदाची जागा, अक्षरबंद.com, अक्षरबंद.com या वेबसाईटवर नक्की व्हिजिट करा आणि यांचे सर्व कार्य बघा. या आजींना किती बक्षिसं मिळालेले आहेत. अक्षरशः ते एका टेबलावर मावत नाही आहेत, तर ते दोन टेबलांवर ते मानचिन्ह ठेवलेले आहेत. हे सन्मानपत्र आहेत, भिंतीवर मावत नाही आहेत. मी ही दोन चारच फक्त फोटो घेतलेत. आणि आईंचे बघा किती ठिकाणी सत्कार झालेले आहेत. हे फोटोसुद्धा भरपूर आहेत, त्यापैकी काही मी निवडकच फोटो घेतलेले आहेत. हे बघा, यांच्या हॉटेलचं एक कोड कसा आहे तो सुद्धा वेगळा आहे. हे हॉटेलची प्रशस्त जागा, हॉटेलच्या समोरची जागा. हा सेल्फी पॉईंट आहे. सेल्फी पॉईंट समोर बघा, आजींचा मुलगा प्रवीण दादा. प्रवीण दादांनी मला अतिशय माहिती उत्तम दिलेली आहे. प्रवीण जोंधळे हे आईंचे सुपुत्र आहेत. दिवत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. अशा ह्या आईंचं हे हॉटेल आहे. ही सर्व जगाची आई आहे, पुस्तकांची आई आहे. या आईंचा बायोडाटा बघा किती डिटेल आहे. खरंच तुम्ही पॉज करून प्रत्येक पेज वाचा. 4 पानाचा बायोडाटा आहे. त्यांचं कार्य किती महान आहे. ह्या महान कार्याला आईंना त्रिवार सलाम.
भोर भये दिन चढ़ गया अम्बे हो रही जय जयकार मंदर विच आरती जय माँ, हे दरबारा वाली आरती जय माँ। काहे दी मैया तेरी आरती बनावा, काहे दी मैया तेरी आरती बनावा, काहे दी पावा विच बाती मंदर विच आरती जय माँ, सुहे चोलियां वाली आरती जय माँ। सर्व सोने दी तेरी आरती बनावा, सर्व सोने दी तेरी आरती बनावा, अगर कपूर पावा बाती मंदर विच आरती जय माँ।